मित्रांनो, सावळाची जणू सावळी आणि लग्नाची बेडी यासारख्या अनेक मालिकांमध्ये प्रेक्षकाच्या भेटीला आलेला प्रसिद्ध अभिनेता सुप्रीत कदम ह्याच्याबद्दल नुकताच मोठी बातमी आलेली आहे. कारण अभिनेता सुप्रीत कदम ह्याचा नुकताच अपघात झालेला समजला आहे. सुप्रीतने त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक फोटो शेअर केलेला आहे. यामध्ये त्याला दुखापत झालेल्याचं दिसून येते. त्या फोटोच्या खाली त्याचा अपघात कसा झाला हे त्यांनी तिथं मेन्शन केलेलं आहे. सुप्रीत म्हणाला, 7 फेब्रुवारी 2026ला संध्याकाळी 7 वाजता माझा ॲक्सिडेंट झाला. रस्त्यावरच्या लाईट्स गेलेल्या आणि एक काळ्या रंगाचा कुत्रा रोड क्रॉस करता करता माझ्या बाईक खाली आला. सांगायचा मुद्दा असा की ॲक्सिडेंट मोठा झाला असता, पण मी थोडक्यात बचावलो माझ्या हेल्मेटमुळे. आपण किती गाडी सेफ चालवत असलो तरी समोरच्या कुठल्याही गोष्टीमुळे असे प्रसंग कधीही येऊ शकतात. हेल्मेटमुळे आपला जीव वाचू शकतो. कृपया करून हेल्मेट कंपल्सरी वापरा, असं म्हणत अपघाताबद्दल सुप्रीतने आपल्या चाहत्यांना सांगितलेलं आहे. आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे सुप्रीत लवकरात लवकर बरा व्हावा ही देवाकडे प्रार्थना. धन्यवाद.